नमस्कार मंडळी, तर ही अशी मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारी, खायला अतिशय रुचकर अशी, शिवाय घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट बनवून तयार होणारी बर्फी तुम्ही कधी केलाय का? नसेल केला तर नक्की करून बघा, खूप छान होते. अगदी सहज एका हाताने अशी तुटली जाते, अगदी मऊ असते. पूर्वी अगदी घरचं हे साहित्य वापरून झटपट अशा प्रकारे गोड पदार्थ बनवले जायचे. तर एकदम पारंपरिक आणि जुनी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही बर्फी खूप जास्त आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. तुम्हाला ही अशी बर्फी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या बर्फींना अमृतफळ असं नाव आहे. तर आज आपण बनवतोय अमृतफळ. तर त्यासाठी इथे मी 1 कप हा तांदूळ घेतलेला आहे. कोणताही तांदूळ इथे तुम्ही वापरू शकता. ओल्या कापडाने हा स्वच्छ असा तांदूळ मी पुसून घेतलेला आहे. आता आपण तांदळाला अगदी खरपूस असं भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरती ह्याला आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात ह्याचा कलर बदलायचा नाही, पण अगदी कुरकुरीत असा हा तांदूळ भाजला पाहिजे. ही बर्फी बनवण्यासाठी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनचा तांदूळ वापरलात ना तरीही चालेल. तर इथे आपण हा तांदूळ अगदी मंद आचेवर खमंग आणि कुरकुरीत असा भाजून घेणार आहोत. आपण तांदूळ भाजतोय, पण तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे बघा अगदी कुरकुरीत असा आपला हा तांदूळ भाजून झालेला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊन तो पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तांदूळ गार होतोय तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 20 काजूचे गर घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरमधून अगदी ह्याची बारीक पावडर करून घेणार आहोत. तर हे बघा अगदी मिक्सरमधून ना ह्याची बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झालेला संपूर्ण तांदूळ घालून तोही आपण अगदी बारीक याचं पीठ तयार करून घेणार आहोत. पूर्णपणे तांदूळ गार झाल्यानंतर मगच तो मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तर आता ह्याला सुद्धा आपण अगदी बारीक असं वाटून घेऊया. अगदी बारीक याचं असं पीठ तयार झालं पाहिजे. हाताला थोडंफार हे रवाळ असं जाणवतं. जर एकदमच जाड असेल तर अजून थोडं ह्याला फिरवून घ्यायचं. तर आता आपण यामध्ये साखर वापरणार आहोत. तर 1 कप भरून मी तांदूळ घेतले होते, तर 0.75 कप मी इथं साखर वापरलेली आहे. तर ही साखर आपण ह्याच तांदळाच्या पिठात घालणार आहोत आणि यामध्ये आता मी थोडीशी वेलची घालणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सुगंध खूप छान होतो, बर्फीला चव खूप छान येते. तर त्यासाठी हे संपूर्ण मी साखर, वेलची आणि जे तांदळाचं पीठ तयार करून घेतलं होतं ते पुन्हा एकदा मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तर ह्याला चाळावं वगैरे असं काही लागत नाही. हे संपूर्ण मी एका मोठ्या बाउलमध्ये हे सगळं पीठ असं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये दूध वापरणार आहोत. तर इथं मी एक फुल कप भरून दूध घेतलेलं आहे. त्यातील थोडं दूध मी या पिठात घातलेलं आहे आणि ह्या विस्करच्या साहाय्याने आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. अजिबात ह्यामध्ये कुठेही गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये, इतकं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल असं दूध वापरून आपण हे मिश्रण आहे ते तयार करून घेणार आहोत. एकदमच संपूर्ण दूध वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं करून दूध वापरून हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मला संपूर्ण एक कप भरून इथे मी दूध वापरलेलं आहे. पण अजून मला हे थोडंसं मिश्रण असं दाटसर वाटत आहे, तर त्यासाठी अजून थोडं इथं मी दूध वापरणार आहे. तर अजून एक अर्धा कप मी ते दूध घेतलेलं आहे. तर एकूण आपल्याला 1.5 कप इतकं दूध लागलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित विस्करणे असं हलवून घेतलेलं आहे. तर आपलं इथं हे मिश्रण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. तर आधी आपण एक थोडी पूर्वतयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे मी ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो वापरलात ना तरीही चालेल. ही पूर्वतयारी आपण आधीच करून ठेवायची आहे. तर एका कढईमध्ये आता मी 2 चमचे खसखस मंद आचेवरती व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. तर इथं खसखस भाजून झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी ही बर्फी बनवण्यासाठी जे मिश्रण तयार करणार आहे त्यासाठी मी इथं नॉनस्टिकची कढई वापरलेली आहे. तुम्ही कोणतीही जाडबुडाची कढई वापरा. तर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आणि त्यानंतर जी आपण काजूची पावडर तयार करून घेतली होती ती संपूर्ण पावडर ह्या तुपामध्ये आता आपण परतून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच ही काजूची जी पावडर आहे त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ह्या तुपामध्ये आपण तिला व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटांमध्येच ही जी पावडर आहे काजूची ती व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. याचा कच्चेपणा दूर झालेला आहे आणि कलर बघू शकताय, हलका असा ह्याला पिवळा कलर आलेला आहे आणि पूर्णपणे ही जी पावडर आहे ना व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. पावडरीला हलकी अशी बुडबुड यायला लागली की लगेच आपण जे तांदळाचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते घ्यायचं आहे. पण ते घेण्यापूर्वी पूर्णपणे व्यवस्थित पळीने ते मिश्रण हलवून घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ हे तळाशी जाऊन बसतं. तर त्यासाठी पूर्णपणे पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मग हळूहळू करून हे संपूर्ण मिश्रण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि एका हाताने सतत असं आपण याला हलवणार आहोत. आता जरी तुम्हाला हे मिश्रण पूर्णपणे पातळ वाटत असेल पण जसजसं ते शिजत जाईल तसं तसं ते आटत जातं. तर हे बघा, अशा पद्धतीनं सतत आपण ह्याला हलवत राहणार आहोत. गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी मीडियम केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत.
तर ह्या बर्फ्या बनवण्यासाठी ना अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन बनवल्या जातात. आणि तुम्ही पाहिलंच असेल, आपल्याला ना इथं जास्तीचं काहीही साहित्य लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये ह्या बर्फ्या बनवून तयार होतात, खायला खूप छान लागतात. फक्त तांदूळ, दूध आणि थोडंसं तूप वापरलात ना तरीही चालेल. काजू जर वापरायचे नसतील, नाही वापरलेत ना तरीही चालेल. तर आता बघा, लगेचच एक 3 ते 4 मिनिटांमध्येच हे मिश्रण ना थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे, पण अजूनही ते थोडंफार सैलसर आहे. नॉनस्टिकची कढई वापरल्यामुळे ना ते कढईला अजिबात चिकटत नाही. जर नसेल आपल्याकडे कढई तशी तर आपण स्टीलची कढई ना फक्त जाडबुडाची वापरा, म्हणजे अजिबात पीठ कढईला लागणार नाही. तर हे बघा, जसं जसं हे शिजत जाईल तसं याचा चांगला घट्टसर असा गोळा तयार होतो. आणि सर्वसाधारण हा इतकी प्रोसेस करण्यासाठी मला 5 ते 6 मिनिटं इतकाच वेळ लागलेला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्येच हा असा गोळा बनवून तयार झालेला आहे. पण अजून एखाद मिनिट आपण ह्याला असंच सतत हलवत राहणार आहोत, म्हणजे अजून थोडं हे घट्टसर असं होईल. तर हे बघा, अजिबात कढईला कुठेही मिश्रण लागलेलं नाही आणि अगदी ह्या मिश्रणाचा घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. आता गरम गरम असतानाच आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यासाठी आधीच मी ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. जर बटर पेपर असेल तर तुम्ही ताटामध्ये बटर पेपर वापरू शकता. आणि लगेचच आपण ह्याला व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. वाटीच्या बुडाला तूप लावून सुद्धा तुम्ही वाटीने सुद्धा हे व्यवस्थित असं थापू शकता किंवा मग असं स्पॅच्युलाने तुम्ही हे थापून घेऊ शकता. तर इथं बघा, अगदी सगळं ताटभर मी हे सगळं मिश्रण थापलेलं आहे. जसं तुम्हाला बर्फी जाड किंवा पातळ लेअरमध्ये हवी आहे त्या पद्धतीनं हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता वरून जी भाजलेली खसखस होती ना ती इथे मी वरून सगळीकडे अशी टाकून घेणार आहे. खसखस टाकल्यामुळे ह्या बर्फीची चव अजून जास्त वाढते, खूप छान लागते ही बर्फी खाण्यासाठी. आणि वरून थोडेसे हे पिस्त्याचे काप पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नसेल घालायचे नाही घातलेत ना तरीही चालेल. आता ह्याच्यावरून थोडेसे मी बदामाचे काप सुद्धा घालून घेणार आहे, म्हणजे बर्फी दिसायला खूप छान दिसते. आता ना अगदी हलक्या हाताने ह्याला ना आपण असं प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे जे पिस्ता किंवा बदामाचे काप टाकलेले आहेत, खसखस टाकलेली आहे ती व्यवस्थित अशी बर्फीमध्ये राहील, अजिबात ती पडणार नाही. आणि अगदी कोमट झाल्यानंतर आपण ना ह्याच्या बर्फ्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये बर्फ्या काढायच्या आहेत त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. अगदी कोमट मिश्रण व्हायला हवं. आणि ही बर्फी असते ना ती अजिबात कडक वगैरे होत नाही, अगदी मऊ लुसलुशीतच असते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी जशी काजू कतली असते ना त्या आकारामध्ये मी याला शेप देणार आहे. तुम्हाला कोणत्या आकारामध्ये कट करायचे आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता.
आणि महत्त्वाचं म्हणजे ही बर्फी जास्त दिवस राहत नाही, जेमतेम 4 दिवसामध्येच ही बर्फी राहते. तर तितक्या हिशोबानेच तुम्ही ह्या बर्फ्या बनवा आणि खाऊन संपवून टाका, कारण जास्त दिवस ही बर्फी राहत नाही. तर हे बघा, अगदी सहजपणे ही बर्फी अशी निघते, अजिबात ताटाला कुठेही चिकटलेली नाही. खायला खूप छान लागते, अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा सहजपणे खातील इतकी ही मऊ लुसलुशीत अशी बर्फी बनून तयार होते. एकदा नक्की करून बघा. आणि आजची आपली ही बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही बनवलेली बर्फी कशी झाली होती हे सुद्धा मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. तर घरचंच साहित्य वापरून अजिबात कोणताही पापड पसारा न करता अगदी झटपट पद्धतीने ही बर्फी बनवून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. पूर्वीची लोकं असंच आपलं थोडं थोडकं घरातलं साहित्य वापरून असे छान छान पदार्थ बनवत होते. तर त्यातीलच एक जुनी आणि पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. नक्की करून बघा, खूप जास्त आवडेल तुम्हाला ह्याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून बघताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या अशा छान छान रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर पुन्हा भेटू पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.